आणि लक्षा बैलाचा सन्मान या नगरीचे उद्योगपती सचिन शेठ लक्ष्मणराव गायकवाड आणि आकाश दादा सुरेश शेठ गायकवाड दोन्ही मंडळींच्या हस्ते लक्षा बैलाचा या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती घ्या बैल घ्या पुढं, लक्षा बैल घ्या पुढं.
छकडी मंडळ अध्यक्ष सचिन शेठ गायकवाड उर्फ पप्पू शेठ, आपलंही सहर्ष स्वागत.
या ठिकाणी आकर्षक ट्रॉफी देऊन या ठिकाणी बैलाचा सन्मान होतोय. टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा या बैलाचं सर्वांनी स्वागत आणि सन्मान करायचा आहे. धन्यवाद वाजंत्री मंडळी आणि लक्षा बैलाचे मालक महादेव शेठ शिंदे आणि.